कर्माचे भोग काहीही झालं तरी भोगावेच लागतात. कुणाच्या वाट्याचं तुम्ही स्वतः स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न केलात तर ते कधी ना कधी ज्याचं आहे त्याच्याकडे जातच. प्रत्येक देण्या घेण्याचा हिशोब हा होतोच. एका गावामध्ये राधा नावाची एक महिला राहत होती. तिला मूलबाळ नव्हते. बऱ्याच वर्षांपूर्वी तिच्या पतीचा देखील मृत्यू झालेला होता. तिला जवळचं असं कोणीच नव्हतं. आता ती फक्त एकटीच जगत होती. ती नेहमी देवाचं नामस्मरण करत असे. देवाच्या भक्तीमध्ये ती नेहमी लीन असत. स्वतःचा पोट पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी ती एका सावकाराच्या घरी काम करायला जात असे. त्याच्या बदल्यात सावकाराची पत्नी तिला महिन्याचा पगार देत असे. पण राधा मात्र फक्त गरजेपुरतेच पैसे त्यांच्याकडून घेत असे आणि बाकीचे पैसे ती त्या सावकाराच्या पत्नीकडेच ठेवत असे. कारण ती विचार करत असे की माझं अगोदरच झोपडी आहे, मी हे पैसे घरी कुठे ठेवणार? हे जर मी घरी घेऊन गेले तर ते चोरी होऊन जातील. त्यापेक्षा मी त्यांच्याकडेच माझे पैसे राहून देते, म्हणजे ते सुरक्षितही राहतील आणि वेळेला गरज पडल्यावर ते मला मिळू देखील शकतील. ती सावकाराची पत्नी राधाला दोन वेळेचं जेवण देखील देत असे आणि त्या बदल्यामध्ये ती इतर कामे देखील तिच्याकडून करून घेत असे. सावकाराचा व्यापार खूप मोठा होता. त्यांना कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. पण तरी देखील ती सावकाराची पत्नी थोडीशी लालची होती. एके दिवशी रात्रीच्या वेळी सावकार आणि त्याची पत्नी झोपले होते. मध्यरात्री तिला तहान लागली म्हणून ती पाणी पिण्यासाठी स्वयंपाकघरात जाऊ लागली. तेव्हा तिला तिथे कुणाची तरी सावली दिसली. अगदी काही क्षणात तिच्या लक्षात आलं की हे चोर असावेत. तिने क्षणाचाही विचार न करता सावकाराला उठवलं आणि त्याच्याशी बोलू लागली. ती इतक्या मोठ्याने बोलत होती की त्यांचं बोलणं त्या चोरांच्या कानी पडलं पाहिजे. ती सावकाराला सांगत होती, राधाकडे तर खूप सारं धन आहे. ती किती वर्षांपासून आपल्याकडे काम करत आहे, पण तिला साधा एक रुपया देखील खर्च करावा लागत नाही, कारण तिचं जेवण खाणं देखील आपल्याकडेच असतं. त्याच्यामुळे तिची संपत्ती खूप जास्त झालेली आहे. शिवाय तिला त्या संपत्तीचा वारस देखील कोणी नाही. मला नेहमी प्रश्न पडतो की ती इतक्या संपत्तीचं काय करेल. हे सर्व बोलणं ऐकल्यावर ती त्या चोरानं विचार केला की या सावकाराच्या घरी चोरी करणं इतकं सोपं दिसत नाही. हे दोघे जण जागे आहेत, पण राधा तर एकटीच असते. शिवाय तिचं झोपडी देखील आहे. तर आज आपण चोरी राधाच्याच घरी करूया, कारण जास्त कष्ट न घेता आपल्याला अधिक संपत्ती मिळेल. असा विचार करून चोर तिथून निघून सरळ राधाच्या घरी जातो. तो तिची पूर्ण झोपडी शोधून पालथी घालतो, पण त्याला मात्र काही मिळत नाही. तेव्हा तो राधाला उठवतो. तिला विचारतो, तुझ्याकडे जी संपत्ती आहे ती तू कुठे लपवून ठेवली आहेस? ती सर्व धनसंपत्ती तू माझ्या स्वाधीन कर, नाहीतर मी तुला जिवंत सोडणार नाही. पण राधा मात्र त्याला सांगते की माझ्याकडे काही धनसंपत्ती नाही. तेव्हा चोर तिच्यावर जोरात ओरडून बोलतो, मी सावकाराचं आणि सावकाराच्या पत्नीचं बोलणं ऐकून आलो आहे. तुझ्याकडे खूप सारी संपत्ती आहे आणि तू आता मला मूर्ख बनवत आहेस. बऱ्या बोलानं सारं धन माझ्या हवाली कर, नाहीतर मी तुला जिवंत सोडणार नाही. तेव्हा राधानं त्याला सांगितले, माझ्याकडे काही धनसंपत्ती नाही. माझी जी ही संपत्ती आहे ती मी सावकाराच्या पत्नीकडे जमा करते. तू सकाळपर्यंत थांब, मी सकाळी मालकिनीकडे जाऊन तुला सर्व संपत्ती आणून देते.
पण मला जीवे मारू नकोस. राधा त्याला खूप विनवण्या करत होती, पण तो मात्र ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता. बऱ्याच वेळानं तो कसा तरी तयार झाला. तो म्हणाला की मी उद्या सकाळी तुझ्याकडे येईल, तेव्हा तू सर्व संपत्ती आणून ठेव आणि त्याच्याबद्दल जर का कुणाला सांगितलं तर तुझं काही खरं नाही हे लक्षात ठेव. असे बोलून तो रागानेच बाहेर पडला. पण त्यांना जाताना राधाला जोरात धक्का दिला. तो धक्का इतका जोरात होता की त्यामुळे राधाचे डोके भिंतीवर आदळले आणि त्याच क्षणी तिचा मृत्यू झाला. सकाळी हा हा म्हणता ही बातमी सर्व गावभर पसरली. गावातील प्रत्येक जण राधाच्या जाण्यामुळे दुःखी झाला होता, कारण राधाचा स्वभाव हा खूपच दयाळू होता. ती प्रत्येकाला त्यांच्या कामामध्ये काही ना काही मदत ही करत असे. पण इकडे मात्र सावकाराची पत्नी खूप आनंदित झाली. विचार करू लागली की आता राधाची जी संपत्ती आहे ती माझ्याकडेच राहणार, कारण तिला तर कोणीही वारस नाही आणि याबद्दल इतर कुणालाही माहीत नाही. त्यामुळे साहजिकच हे सारं धन आता सावकाराच्या पत्नीचं झालं होतं. लोकांनी थोडे दिवस राधाबद्दल हळहळ व्यक्त केली. नंतर थोड्या दिवसानंतर प्रत्येकाला त्या गोष्टीचा विसर पडला. अगदी सावकाराच्या पत्नीला देखील. इतकी धनसंपत्ती असून देखील इतक्या वर्षात त्यांच्या घरी मूलबाळ नव्हते. काही महिन्यानंतर सावकाराची पत्नी गरोदर राहिली. या गोष्टीमुळे दोघांनाही खूप म्हणजे खूपच आनंद झाला. त्यानंतर त्यांच्या घरी एक कन्यारत्न झाले. दोघेही पती पत्नी खूप आनंदात होते, कारण खूप वर्षानंतर देवानं त्यांच्या घरी पाळणा हलवला होता. दोघांनी आपल्या लेकीचे खूप लाडाने संगोपन केलं. हळूहळू मुलगी मोठी होऊ लागली. आता ती लग्नाच्या वयाची झाली होती. तेव्हा सावकारानं खूप श्रीमंत घर शोधून तिथे आपल्या लेकीचे लग्न लावून दिले. त्याने लग्न इतक्या थाटामाटात केले होते की आजूबाजूच्या पंचक्रोशीत त्या लग्नाची चर्चा सुरू होती. सर्व काही आनंदात पार पडलं होतं, पण नियतीच्या मनात मात्र काही वेगळाच खेळ चालू होता. लग्नानंतर अगदी महिन्याभरातच मुलगी आजारी पडली. तिच्यावरती खूप सारे औषध उपचार करण्यात आले, पण तिच्या आजारपणात काहीही फरक पडत नव्हता. तिचा पती तिच्यावरती खूप प्रेम करत असे, पण तिच्या या आजारपणामुळे तिच्या सासरची मंडळी मात्र खूप वैतागली होती. काही दिवसानंतर परिस्थिती अशी आली की तिला अंथरुणावरून उठता देखील येत नव्हतं. आता मात्र सासरची मंडळी तिला सांभाळायला तयार नव्हती. त्यांनी सावकाराला सांगितलं की तुम्ही हिला तुमच्या घरी घेऊन जा आणि तिच्यावरती औषध उपचार करा, चांगली झाल्यावरती आमच्याकडे पाठवा. बिचारा सावकार आपल्या लेकीला घेऊन घरी आला, पण पत्नीच्या प्रेमापोटी तिच्या पतीने देखील तिच्यासोबतच राहण्याचा निर्णय घेतला आणि तो देखील सासरी येऊन राहू लागला. आता सावकार पती पत्नी तिच्यावरती भरमसाठ पैसा खर्च करून औषधोपचार करू लागले की आपली मुलगी चांगली व्हावी. पण इतकं सारं करून देखील तिच्या प्रकृतीमध्ये मात्र काहीही फरक पडत नव्हता. मुलीचा आजार बरं करण्याच्या नादात त्यांच्याजवळची सर्व धनसंपत्ती संपली होती. तेव्हा त्यांना एका गृहस्थाने सांगितलं की आपल्या गावाशेजारील नगराबाहेर एक वैद्य बुवा राहतात, त्यांच्याकडे तुम्ही हिला एकदा दाखवून बघा.
आता इतके औषधोपचार केलेच आहे तर एक शेवटचा पर्याय देखील बघावा म्हणून ते पती पत्नी आणि तिचा नवरा त्या मुलीला घेऊन त्या वैद्याच्या घरी पोहोचले. पण तिथे जाताना तिला चालता येत नसल्यामुळे त्यांच्याकडे जे काही थोडेफार पैसे राहिले होते ते खर्च करून ते तिला गाडीने तिथपर्यंत घेऊन गेले. पण जसे ते वैद्याच्या दारात पोहोचले तसा त्या मुलीने जीव सोडला. मुलीला मृत झालेले पाहून दोघे पती पत्नी आणि त्या मुलीचा नवरा खूप रडू लागले. आपण इतके प्रयत्न केले तरी देखील आपण तिला वाचवू शकलो नाही, या गोष्टीचा त्यांना खूप दुःख होत होतं. आता जवळ काहीही शिल्लक नसल्यामुळे मुलीचा मृतदेह गावापर्यंत घेऊन जाणं शक्य नव्हतं, म्हणून त्यांनी त्या नगरातच तिचा अंतिम संस्कार केला. सर्व झाल्यानंतर ते पुन्हा आपल्या गावाकडे निघाले. हाती काही राहिलेलं नसल्यामुळे ते पायीच प्रवास करत होते. खूप चालल्यामुळे ते थकून एका झोपडी शेजारी विश्रांती घेण्यासाठी थांबले. तेव्हा त्या झोपडीजवळ एक महात्मा पुरुष आले. सावकार पती पत्नीस इतके दुःखी पाहून त्याने त्यांना त्यांच्या दुःखाचे कारण विचारलं. तेव्हा दोघं पती पत्नीने सर्व झालेला प्रकार त्यांना सांगितला. तेव्हा ते महात्मा हसू लागले. त्यावरती दोघं पती पत्नी म्हणाले की आम्ही इतके दुःखी आहोत, आमच्या मुलीचा मृत्यू झाला आहे आणि तुम्ही मात्र आम्ही सांगितलेली व्यथा ऐकून हसत आहात. तेव्हा महात्मा सावकाराच्या पत्नीस म्हणाले, ज्या दिवशी तुला मुलगी झाली त्या दिवशी तू खूप आनंदात होतीस. ज्या दिवशी तुझ्या मुलीचं लग्न झालं त्या दिवशी देखील तू आनंदात होतीस. तेव्हा ती सावकाराची पत्नी म्हणाली की हो, आम्हाला खूप वर्षानंतर कन्यारत्न प्राप्त झाले म्हणून मी आनंदात होते आणि माझ्या मुलीचं लग्न होतं म्हणून मी लग्नात देखील आनंदात होते. तेव्हा साधू म्हणाले की जे देवाचं होतं ते त्यानं घेतलं, त्यात दुःखी होण्याचं काय कारण आहे? तेव्हा ती म्हणाली की जर देवाला माझ्याकडून असं परतच घ्यायचं होतं तर त्यांनी मला मूल दिलंच कशासाठी? मी त्यांचं असं काय बिघडवलं आहे की त्यांनी मला त्याची एवढी मोठी शिक्षा दिली? तेव्हा महात्मा तिला म्हणाला, तू विसरलीस का? अगं राधा तुझ्याकडे काम करत होती, तिनं सारे पैसे तुझ्याकडे साठवले होते. तिच्या मृत्यूनंतर तू ते सगळे पैसे हडप केलेस. आता ती राधा तुझी मुलगी म्हणून तुझ्याकडे आली होती, तिचं जे कर्ज तुझ्याकडे राहिलं होतं ते परत घेण्यासाठी. तिच्या आजारपणात तिनं तिचे सर्व पैसे खर्च करून घेतले आणि थोडेफार जे उरले होते ते तुम्ही जेव्हा तिला नगरात वैद्यांकडे घेऊन जात होतात तेव्हा खर्च झाले. त्यामुळे वैद्याच्या दाराशी जाताच तिने आपले प्राण सोडले. तिचा हिशोब पूर्ण झाला. तिनं तुझ्याकडची जमा रक्कम मुद्दल आणि व्याजासकट वसूल केली. हे सारं तुझ्या लालचीपणाचं फळ आहे. तू जे कर्म केलंस ते तुला अशा परिस्थितीत घेऊन आले. आपण केलेले कर्म कधीच चुकत नाही आणि एखाद्याचे हडपलेले पैसे, एखाद्याचा हिस्सा, एखाद्याची केलेली फसवणूक आपल्याला कधीच आनंदाने जगू देत नाही. कारण प्रत्येकजण आपला हिशोब हा ठेवतच असतो आणि त्यासाठी कुणीही वजाबाकी किंवा बेरीज देखील राहू देत नाही.
तुम्ही जर का कुणाकडं काही घेतलं आहे तर ते कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला परत करावंच लागतं. मी जर तुम्हाला कुणी काही द्यायचे आहे तर काही झाले तरी ते तुमच्याकडे परत येणारच आहे. हा निसर्गाचा आणि कर्माचा नियम आहे. जे पेराल तेच उगवणार आहे. कर्म गोल फिरून परत तुमच्याकडेच येणार आहे. म्हणून चांगले कर्म करा तर परतफेड देखील चांगलीच असेल. हे सर्व ऐकल्यावर ती सावकाराची पत्नी म्हणाली की ठीक आहे, मी तिचे पैसे हडप केले होते म्हणून आम्हाला ही शिक्षा मिळाली, पण माझा जावई तर इतका चांगला आहे, तो तिच्यावरती इतकं प्रेम करत होता, मग त्यालाही शिक्षा का मिळाली? तेव्हा महात्मा म्हणाले, हा तोच चोर आहे ज्यामुळे तिचा मृत्यू झाला होता. याच्यामुळे तिला आपले जीवन गमवावे लागले होते. त्याचीच शिक्षा म्हणून याला देखील आता विरह सहन करावा लागेल. त्यानंतर महात्मा तिला म्हणाले, या सगळ्यामध्ये देखील तू एक चांगलं कर्म केलेलं आहेस. ते हे आहे की तू राधाला जेवू खाऊ घातलंस, त्याच्यामध्ये तू कधीही भेदभाव केला नाहीस. तू जे खात होतीस तेच तू तिला देखील खाऊ घातलं, त्यामुळे आजही तुला पोटभर जेवण मिळत आहे. हे तुझं चांगलं कर्म आहे जे तुला पुढे देखील कामात येणार आहे. म्हणूनच म्हणतात ना की कर्माचे भोग हे आपल्याला काहीही करून भोगावेच लागतात. या जन्मात जरी ते भोग आपल्या वाटी आले नाही तरी पुढच्या जन्मी मात्र ते आपली वाट पाहत असतात. म्हणून नेहमी चांगले कर्म करावे. कळत न कळत आपल्याकडून काही चुका घडत असतात, पण पाप ते आहे जे आपल्याला कळत असूनही आपण ते करत राहतो आणि त्यातून एखाद्याला दुःख देत राहतो. आपण एखादं पाप कर्म करून विसरूनही जातो, पण निसर्ग, नियती आणि देव मात्र त्याला विसरत नाही. ते आपल्या सर्व पाप पुण्याचा हिशोब हा ठेवतच असतं. कर्माची गती वेगळी असते, ती भोगावीच लागते. कर्माचा फेरा इतका बलशाली असतो की त्यातून आपण वाचू शकत नाही. जे कर्म आपण केलेले आहे त्याचेच आपण फळ भोगत असतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर एखादा आपल्यासोबत वाईट वागत आहे तर आपण देखील कधी ना कधी त्याच्यासोबत तसे वागलेले असू. आपण एखाद्याचं भलं केलं आणि तरी देखील तो आपल्यासोबत वाईटच वागत असेल तर यात देखील आपले कर्म आपल्याला आडवे येत असतात. आपण जे कर्म केलेलं असतं तेच कर्म आपल्यासोबत या जन्मात जुळलेलं असतं. आपले नातेवाईक, आपले मित्रपरिवार हे सारं काही आपल्या कर्माचंच देणं असतं. बऱ्याच वेळा असे घडते की हेच नातेवाईक, हाच मित्रपरिवार यांच्यातून आपण फार दुःखी होतो. पण त्यावेळी आपण हे विसरून जातो की ही जी परिस्थिती आज आपल्यासमोर आहे ती कधी ना कधी आपल्याकडून घडलेले आपले चांगलं वाईट कर्म आहे. बऱ्याच वेळा असं होतं की जे लोक चांगलं कर्म करत नाही, देवावर विश्वास ठेवत नाही, कर्मावरती विश्वास ठेवत नाही, ते लोक खूप सुखी आणि आनंदी असतात. या उलट जे खूप चांगले कर्म करतात, ज्यांची देवावरती आपल्या कर्मावरती श्रद्धा असते, ते मात्र नेहमी दुःखी असतात. पण याचं कारण देखील आपले कर्म हेच आहे. तुमचे कर्म तुम्हाला कसे परतफेड देतात याची आपण एक छोटीशी कथा ऐकू. दोन व्यापारी मित्र होते. ते व्यापार करण्यासाठी दुसऱ्या नगरामध्ये गेले होते.
त्या नगरामध्ये बराच नफा कमवल्यानंतर त्यांनी पुन्हा आपल्या नगरात परतण्याचा विचार केला. पूर्वीच्या काळी वाहतुकीची साधने जास्त नव्हती, त्यामुळे ते देखील पायीच निघाले होते. अर्ध्यापेक्षा जास्त अंतर कापल्यावरती अंधार पडू लागला, म्हणून त्यांनी विचार केला की आज रात्री आपण कुठेतरी आश्रय घ्यावा आणि पुन्हा उद्या सकाळी उठून आपल्या पुढील प्रवासाला सुरुवात करावी. त्याप्रमाणे ते एका गावात शिरले. तिथे त्यांना एका व्यापाऱ्याचं घर दिसलं. त्यांनी त्याला जाऊन आपल्याबद्दल माहिती दिली आणि आज रात्रीपुरती आपल्याला राहण्यासाठी जागा द्यावी अशी विनंती केली. व्यापाऱ्यांनी देखील ती मान्य केली आणि त्यांना रात्रीसाठी झोपण्यासाठी मुलांची खोली दिली. त्याला दोन मुले होती आणि ती दोन मुले काही कामानिमित्त शेजारच्या गावी गेलेली होती. त्या व्यापाऱ्याने त्यांना जेवायला आग्रह केला. हो नाही करता करता ते व्यापारी जेवायला तयार झाले. गप्पा मारता मारता व्यापाऱ्याने त्यांना त्यांच्याविषयी सखोल माहिती विचारली. त्या दोन व्यापाऱ्यांनी देखील आपण दुसऱ्या नगरात जाऊन कशा पद्धतीने नफा कमवला आणि आता सर्व मिळवलेला नफा आपण आपल्या नगरात घेऊन जात आहोत अशी माहिती दिली. हे सारं ऐकून त्या व्यापाऱ्याची नियत फिरली. ते व्यापारी झोपी गेल्यानंतर त्यानं ही माहिती त्याच्या परिचयाच्या चोरांना दिली आणि स्वतः जाऊन पुन्हा आपल्या खोलीत झोपी गेला. मध्यरात्री त्या व्यापाऱ्याची दोन्ही मुलं अचानक घरी आली. त्यांनी आपल्या खोलीत झोपलेल्या त्या दोन व्यापाऱ्यांना उठून दुसऱ्या खोलीत जाण्यास सांगितले आणि ते दोघे जण त्या खोलीत झोपले. मध्यरात्रीनंतर चोर त्या खोलीत शिरले. त्यांना वाटले की ते व्यापारीच येथे झोपले आहेत. त्यांनी चोरी करण्याच्या उद्देशाने त्या दोन्ही व्यापाऱ्यांना मारून टाकले आणि त्यांची धनसंपत्ती शोधू लागले, पण त्यांच्या हाती मात्र काही लागलं नाही. ते तसेच रिकाम्या हाती परत गेले. सकाळी जेव्हा तो व्यापारी उठला तेव्हा त्यानं समोर त्या दोन्ही व्यापाऱ्यांना पाहिलं. त्याला आश्चर्याचा धक्का बसला, कारण चोरांनी त्याला खबर दिली होती की त्यांच्या हातून ज्या दोन्ही व्यापाऱ्यांचा मृत्यू झाला आहे, नेमके काय घडले आहे, तर ते पाहण्यासाठी तो त्या खोलीमध्ये पळत गेला. पाहतो तो काय, त्याच्या दोन्ही मुलांचा मृत्यू झाला होता. याचाच अर्थ त्यांनीच खोदलेल्या खड्ड्यामध्ये तोच पडला. त्याची नियत फिरली आणि त्याच्या या फिरलेल्या नियतीचं कर्म त्यालाच भोगावं लागलं. म्हणून कधीही चुकीचं कर्म करू नका. आता आपण दुसरी एक कथा ऐकणार आहोत, जी तुम्ही जर चांगलं कर्म केलं तर ते देखील तुमच्यापर्यंत कसं पोहोचतं हे आपल्याला यातून सांगणार आहे. एके दिवशी संध्याकाळच्या वेळी एक व्यक्ती बैलगाडी न शेतातून आपल्या घराकडे निघाला होता. वाटेत त्याला एक वृद्ध महिला दिसली. इतक्या अंधारात ही म्हातारी इथे का बसली आहे असे विचारले तेव्हा ती म्हातारी म्हणाली, बाबा मला घरी जाण्यासाठी काही साधन भेटलं नाही. म्हातारपणामुळे पाय थकले आहेत म्हणून काही साधन भेटतं का म्हणून मी इथे थांबले आहे. तेव्हा या व्यक्तीने तिला कुठे जायचे आहे अशी विचारणा केली असता त्याला कळाले की त्या म्हाताऱ्या बाईला त्याच्या घराच्या अगदी विरुद्ध दिशेला बऱ्याच लांबचा पल्ला गाठायचा होता. आता इतक्या रात्रीची म्हातारी आजी एकटी कशी जाणार म्हणून त्यानं तिला आपल्या बैलगाडीत बसायला सांगितलं आणि तो तितक्या रात्री तिला तिच्या घरी सोडून आला. त्याचं हे वागणं पाहून म्हातारी त्याला म्हणाली की मी तुला काय देऊ?
कारण मी अशी आड बाजूला राहते, त्यामुळे इथे येण्यासाठी कोणीही लवकर तयार होत नाही. पण तू मात्र तुझा रस्ता सोडून मला सोडण्यासाठी इतक्या रात्रीचा इतक्या आडवाटेला आलेला आहेस. तेव्हा तो म्हणाला, आजी मला काही नको, फक्त तुझा आशीर्वाद दे आणि जमली तर माझ्यासारखीच तू दुसऱ्या कुणालाही मदत कर. म्हातारीला हे ऐकून खूप आनंद झाला आणि तिने त्याला खूप शुभ आशीर्वाद दिले. त्यानंतर बऱ्याच दिवसानंतर एकदा म्हातारी गावच्या बाजाराला गेली होती. बाजाराचा दिवस असल्यामुळे खूप गर्दी होती. एका झाडापाशी तिच्या लक्षात आलं की एक लहान मूल रडत उभं आहे. तिनं त्याला विचारलं की तुला कुठे जायचं? पण ते लहान मूल काही बोलू शकत नव्हतं, कारण त्याला आपला पत्ता व्यवस्थित माहीतही नव्हता. कदाचित त्या बाजाराच्या गर्दीमध्ये त्याचा आणि त्याच्या आईचा हात एकमेकांपासून सुटला होता. या मुलाची आई याला शोधत नक्कीच येणार हा विश्वास ठेवून म्हातारी संध्याकाळ झाली तरी त्याला तिथे घेऊन बसून राहिली. सूर्य मावळतीच्या वेळेला एक बाई रडत रडत इकडे तिकडे आपल्या मुलाला शोधत असताना तिला दिसली. त्या बाईचे अचानक लक्ष म्हातारीकडे गेले आणि तिने पाहिलं की तिचं मूल त्या म्हातारीच्या मांडीवर बसलेलं आहे. ती म्हातारी त्याला प्रेमाने खाऊ घालत होती. बाळाला बघताच तिचा जीवात जीव आला आणि तिने म्हातारीचे खूप खूप आभार मानले आणि ते आपल्या मुलाला घेऊन घरी गेले. पण तुम्हाला माहीत आहे का की ते मूल त्याच व्यक्तीचं होतं ज्याने त्या रात्री त्या म्हातारीला त्या आडवाटेच्या घरी सोडलं होतं. याचाच अर्थ तुम्ही केलेलं कर्म हे तुम्हाला त्याचं फळ हे देतच. आपण केलेलं कोणतंच कर्म कधीच वाया जात नाही, मग ते चांगलं असो वा वाईट, त्याचे परिणाम हे आपल्याला मिळणारच आहेत. चांगल्या कर्माचे परिणाम हे चांगलेच असतात आणि जे काही वाईट कर्म असतं तर त्याचे परिणाम देखील वाईट असणार आहे. तुम्हाला जर या कथा आवडल्या असतील तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.